हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे बंटीच्या हळदीचा दिवस आणि त्याच्यासाठी आजचा पूर्ण व्हिडिओ असणार आहे. हे इकडं मांडव चाललेला आहे. मांडव म्हणजे आंब्याचे पत्ते असतात गाड्यामध्ये, बैलगाड्यामध्ये, आणि जे आपले भाऊबंदकीचे लोक असतात ना त्या सगळ्यांच्या दरवाजाला हे आंब्याचे पत्ते लावायचे असतात. तर आता ह्याची पूजा केली माधुरीने आणि त्याच्यानंतर आता हे निघणार आहेत. आली आमची नवरीबाई आणि नवरीबाईला मांडवाच्या गाड्यावर उभं राहून फोटो व्हिडिओ काढायचा होता, त्याच्यासाठी ती आलेली आहे इकडं. आणि हा टोपी घातलेला तुम्हाला दिसतोय ना, तर हा आहे निलेश भाऊ. नवरी आहे ना, नवरीचा भाऊ आहे. तर भावाने बहिणीची सगळी अगदी सगळी हौस केली लग्नामध्ये, कारण काका 2 वर्षापूर्वीच गेले आहेत, 2 ते 3 वर्षापूर्वीच, आणि सगळी जबाबदारी भाऊवर होती आणि त्याने सगळी हौस केली आहे नवरीची, बहिणीची. आता आम्हाला जायचं होतं बंटीसोबत, थोडं थोडं तयारी करायची होती. आणि आमची कशी धावपळ होते, आम्ही कसं एकमेकींचं एवढ्या जणी असल्यावर सगळं कंप्लीट करतो हे पहा तुम्हाला दिसत असेल. मी तिकडं खुशीचं लायनर लावते आणि अंजू इकडं माझं हायलायटर लावते <laughs> आणि नंतर अंजूचं इकडं श्रावणी लावणार आहे. तर तुम्ही बघू शकताय की सगळेजण मिळून कशा तयार होतो.
हॅलो नमस्कार मंडळी.
Monkey monkey monkey.
कुठे मंकी? खरंच का? हा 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 हा. मावशीच्या वाड्यामध्ये मंकी आलाय पा.
दोन आहे का? दोन आहे. मग तिथे त्याची एक मुंडी आहे.
हॅलो नमस्कार मंडळी.
हाय.
तर आज आहे हळदीचा दिवस आणि आम्ही सगळे अजून असे तयार झालेलो आहे आणि नंतर आणखीन दुसऱ्या साड्या. आई सगळ्यात छान तयार झालेली आहे. इकडे ही दुसरी बहिणी लपते मागे. आणि तुम्ही बघितलं की बंटीताईच्या मांडवाचा कार्यक्रम झालेला आहे, मांडव गेलेला आहे तिकडे बाहेर. तर पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बाय.
इकडं ही माधुरी देवाची पूजा करते. देव आणलेत ना ते म्हणून. इकडे ही वहिनी दूध पिते.
इकडे मामी तेल पिताय. इकडे एक नवरदेव तयार होतोय. ही नवरीबाई आणि ह्या नवरीच्या मोठ्या काकू आहेत. हॅलो काकू, युट्यूबची फॅमिली आहे. आणि ह्या काकूंच्या सून आहेत, मुंबईला राहतात त्या. हा, इकडे अक्का पण तयार झाली आहे आंघोळ वगैरे करून.
हा, मग आंघोळ वगैरे झाली, तयारी नाही झाली.
हा तेच ना.
मग देवताना बरोबर जाऊ शकत.
कृष्णा,
मी सांगितलं तुला हे काय पान सुपारी.
गाडीमधून आहे, कुठे चालले तुम्ही? इकडे आता ना सगळे देवांची पूजा वगैरे करायला आलेले आहेत ते. आता पहिले दर्जाची पूजा करताय. आता इकडे आम्ही येशीची पूजा करून आलो आणि त्याच्यानंतर आता तिकडं गावात चाललेलो आहे देवाची पूजा करायला.
येशीची पूजा कारण हे सामने थंडी गार हवा देते.
आता या भावाला एसी ऐकू आलं, उन्हाळ्यामध्ये एसीची पूजा करते म्हणे. नाही, आम्ही एसीची पूजा करून आलोय. ठीक आहे, चला. आता इकडे नवरीबाई आमची बेलाची पानं तोडते. आमची नवरीबाईचा लगे हात पुरून जाईल, उंच आहे खूपच. ए बंटू, तुझे केस खूप सुंदर दिसताय, दाखव. वाव. आणि इकडे हे मंदिर आहे आणि इथं पहा तुम्ही किती छान मस्त असं पिंपळाचं झाड आहे. चला चला मॅडम, चला चला.
हा, इथे ठेवून दे. हवा चालू आहे ना.
या दोन्ही सारखांना फिरवत.
हा, इथेच सुपारीवर ते ठेवून दे आंब्याचं.
फक्त कुंकू नको हळद लावू ना?
हळद कुंकू, कुंकू पण लावलं तर चालतं मला.
आता इकडं मंदिरात आलोय आम्ही आणि इकडं देवाची पूजा चालू, इकडं महादेवाची पूजा झाली आणि इकडं मारुती रायाची पूजा झाली.
आम्ही आता एकविरा देवीच्या मंदिरावर चाललो, आमची कुलदैवत.
ठीक आहे, चला मग. आता निघालोय आम्ही एकविरा देवीला जाण्यासाठी. त्यांची कुलदैवत आहे ना, हा बंटीन त्यांची कुलदैवत आहे, तिकडे चाललोय.
काय का?
हे पहा, हे मावशीन त्यांचं जुनं घर होतं, त्याची भिंत दिसते सगळी. हा, हे अजून घेतलं नाही कुणालाच. तुमचे चारींचे घर होते ना इथं? आम्ही ना नदीवरून इकडून यायचो ना सामनेरकडून, तेव्हा बघायचो.
बाबा राहत होते ना तेव्हा बाबा.
हा, आता पण छान आहे का तुमचा वाडा असा आहे तो. हे इकडं आहे एकविरा देवीचं मंदिर है ना ग?
लिंबूचं बाग किती छान आहे.
इकडे लिंबूची बाग आहे. ही कोणाची ग बाग? तुमची पण आहे ना? हा, म्हणजे तुमच्या इथं कुठे आहे बुवा असं? हा का, जवळ नाही का ते तुमचे पेरूची वगैरे बागवालं कोणतंच?
लांब आहे, असं फिरून जावं लागेल.
हा काय, किती लिंबू आले बघ ना. हे पहा, खूप सारे लिंबू आलेले तिकडे. चलो चलो चलो.
देवीला या, आमची कुलदेवता आहे. बांधलंय त्यांनी इथे. हा, दरवेळेस इकडे जाण्यापेक्षा, लांब धुळ्याला जाण्यापेक्षा.
धुळे. आम्ही धुळ्याचेच आहेत ना?
मी बी धुळ्यातच आहे ना.
हो ना ग बाई, धुळे मोळी.
म्हटलं मावशी, एकदा बाबांशी पण आपल्याला बागायती ती दाखवावं लागेल शेती वगैरे ना.
हो ना ग.
का ग कल्याणी?
गोपालच्या लग्नाच्या वेळेस आपण जाऊ ना.
आपण तेव्हा तेव्हा दाखवून देऊ.
नाहीतर मग बाबांचं करायचं ना आपल्याला.
हो.
तेव्हा आजीसोबत जाऊ मग आपण.
मी बाबाकडे राहील बाई, पत्रिका वगैरे छापायला पाहिजे.
करू ना मग मोठं काहीतरी.
नवरीचे वराडी, नवरदेवाची वराडी असं ठेवायला पाहिजे. बाबांच्या मुली आजीकडनं आणि बाबांच्या नाती नातू बाबांकडनं.
अय जवाई कोणाकडून ग मग सगळे नातींचे पोरींचे?
जावई नातू वर्सेस मुलं आणि मुली.
अरे भारी मज्जा येईल हं. बाबांना हौस आहे ना, करून टाकू आपण. आता बसतो गाडीत आणि घरी निघतो. चला मग घरी गेल्यावर बोलूया. काय रे कमलेश, तू काहीतरी बोलत होता का?
बोल नवीन काय म्हटलं तू?
काढा आणि ग्रुपला टाका, लग्न बी जमू नका द्या.
कोण? अरे उलट व्हिडिओवर लवकर लग्न जमेल तुझं, माहितीये का?
चांगला दिसशील ना रे.
हा माझ्या मामांचा मुलगा आहे, असं भांडतो तो त्याच्या आत्याच्या मुलीशी नवरी म्हणून.
असं भांडतो.
काय काय म्हटलं तू?
बहिणीची नणंद आहे मी का रे?
काय बोलणार नाही तुम्ही?
मी काय नाही बोललो.
तू टॅटू दाखव रे बाबांचा. हे आमचे अण्णा बाबा आहेत. सांगतोय का लवकर आयगडच्या युट्यूब वाल्यांना तू काय बोलला?
गेलेली उरकू लवकर.
नवरी म्हणून काय नवल्यापणा करतोय म्हणे.
नवल्यापणा करते जाय घडी घडी येतो नको आता.
हा का शहाणा.
हा.
युट्यूब वर उलट तू लवकर व्हायरल होशील आणि लग्न जमेल तुझं. पोरी बघतील तुला. हॉटेलचा मालक आहे म्हटलं तू, एवढा बागायती मालदार आहे. तर आमचा आता घरी नाश्ता वगैरे झालेला आहे नवरीबाईचा आणि आमचा सगळ्यांचा. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो इकडं एका ठिकाणी काम आहे आम्हाला, तिथे जातोय आणि त्याच्यानंतर मग घरी येऊ. काम आहे म्हणजे आमची नवरीबाईला थोडं बरं वाटत नाही म्हणून तिला दवाखान्यात घेऊन जातोय आम्ही. तुम्हाला दाखवते. काय ग बंटी, बरं नाही वाटत आहे?
हो ना, वीकनेस पण जाणवते थोडा.
हा, विकनेस जाणवत असेल. झोप वगैरे नाही ना ग, थकवा येऊन जातो ना, जागरण जागरण सतत. बंटी
एवढं मोठं कमी करून टाकला असेल तुम्ही इथं त्याच दिवशी.
आम्ही म्हणजे ना आपले जार येतात का, असं एक जार पिऊन गेलो होतो आम्ही डायरेक्ट.
किती किती मुलं?
अरे मी तुला सांगू का, अर्धा जार मी एकटीच पिली होती तेव्हा.
अरे मठ्ठा इतका भारी होता ना, आणि लास्टला आहे ना दही उरलेलं होतं ना, तर मग आम्ही ना परत मठ्ठा बनवायला लावला.
बनवला.
आम्ही पण मठाच ठेवून लावतो, पण भाऊ काय म्हणायचा, चांगला संपला नंतर जर खराब म्हणजे नंतर जर चांगली क्वालिटी राहिली की लोक काय करतात बघ की मग चांगला बनवला नाही म्हणून मग मठ्ठा रद्द केला होता. लग्नाच्या दिवशी
मठ्ठ्यामुळे काय
नाही ग, तसं काही नाही ना, ते उन्हाळ्यात चांगला राहतो मठ्ठा. ही आहे फेमस निलॉन्स कंपनी, जिथं सगळं बनतं, लोणचं वगैरे. काय काय बनतं ग बंटी इथं?
लोणचं, पापड, शेवाळ्या.
हो का, भरपूर बनतं बरं वस्तू इथं.
खूप मोठी निलॉन्स कंपनी.
हीच आहे उतरांची फेमस अशी निलॉन्स कंपनी.
नूडल्स वगैरे पण असतात.
पण भरपूर लोकांना काम हे रोजगार पण मिळाला असेल ना इथं आजूबाजूच्या खेड्यांवरच्या है ना?
पुठ्ठ्याची
नाही रे.
पाहिजे का असं ठिकठिकाणी अशा काहीतरी कंपन्या वगैरे. आपल्या इकडच्या लोकांना पुणे मुंबईकडे जाण्याचं काम नाही पडणार मग असं.
शेतात आमच्या काही माणसं मिळत नाही याच्यामुळेच.
हा का?
सोनूला तिथे पुण्याला.
हो का, पुण्याला गेला असेल त्यांच्याकडे.
सोनू आयुषचा ड्रेस चेंज करायला गेला होता ना, सोनूकडे दिला होता आणि सोनू आणि ते तिथं हडपसरला भेटले होते तुम्ही?
हा.
हडपसरला.
जीजू आणि हे भेटला असेल नवीन जीजू. ओके.
येणार आहेत का ते पण आता?
त्यांच्याशिवाय लग्न लागेल का सोनू?
हे मग विचारलेलं बरं येणार का नाही असं.
आता कॉल करून विचार, तुम्ही येतात का म्हणा.
आज येतील ना ते? नाही नाही, नवरदेवाची हळद लावून मग येतो ना नवरदेव, उद्या येतील.
आणि गप्पा गोष्टी करत उतराण आलं सुद्धा. आणि तिथं आता बंटीला आम्ही दवाखान्यात आणलं, कारण तिला 2 दिवस आधीपासूनच ताप वगैरे होता आणि तिची ट्रीटमेंट चालू होती. आणि आज पण तिला दवाखान्यात आणायचं होतं, कारण हळदीचा दिवस आणि रात्री पण जागरण वगैरे होणार होतं.
आमच्या नवरीबाईला सलाईन लागलेली आहे, तिला आता मी नेलपेंट लावून देते, कारण घरी गेल्यावर उशीर होईल ना त्याच्यासाठी. चला आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. तिला आता जरा बरं वाटतंय, आता आम्ही निघतो घरी जाण्यासाठी. हो, तर आम्ही आलोय आता घरी. हां चल चल ना, मी काय नाही आता लगेच इथे तेवढं. आणि इकडे तुम्ही पाठीमागे बघू शकताय, हा आहे ना वॉटरप्रूफ मंडप टाकलेला आहे. इकडे हे मंडप टाकायचं काम चालू आहे आणि तुम्ही बघताय की वरतून ताडपत्री आहे, वॉटरप्रूफ मंडप आहे ना. इकडं फेरे वगैरे होणार आहेत, लग्न लागणार आहे, टाळी लागणार आहे इकडं. आणि इकडे हळदीचा प्रोग्राम होणार आहे आणि जेवणाचं पण इकडं पंक्ती राहणार आहे.
आणि ही जी तुम्हाला मंडप टाकलेली ही सगळी समोरची जागा दिसते ना, तर ही जागा आणि तुम्हाला पुढे आणखीन दाखवते. इकडे पाहे जेवणाचं सगळी तयारी चालू आहे आजच्या सकाळच्या जेवणाची, हळदीच्या दिवसाचं सकाळचं जेवण ती दाखवली ती जागा. आणि इकडं तुम्हाला आणखीन एकदा दाखवते. हे पहा, हा पूर्ण चौक जो आहे ना, ते माझी मावशी ना, मावशीचे दोघं तिघं भाऊ जे आहेत ना, ते असं सगळ्यांचं आहे.
हाय करा सगळेजण, हाय हाय.
Talk back on. Camera. Shut up.
आता वाजले आहेत दुपारचे 12:30 आणि आज हळदीचा दिवस आहे आणि सगळेजण जेवायला बसलेले आहे, आता पंगत बसते.
हाय हाय मामी, हाय.
ही बघा, ही नवीन मेंबर ऍड झाली आमच्यामध्ये. हाय. ओय श्रावणी मावशी, हाय. केशव, श्री, हाय.
चालून झालेला झाला हो. नाही मग मट्टा नाही, पाणीसाठी येतो ग्लास फक्त.
चलो मठ्ठावाले. <laughs> घेते ना मी. Okay, thank you.
Welcome. हा माझा कितवा ग्लास असेल?
हे बघ, हे काय शिवून राहिली शुभांगी.
माझे 5 ग्लास इथंच होऊन गेले, तिथं 7-8 ग्लास
ही आपलं चित्रा मावशी.
ग्लास मोजतो कोणता बेटा? खूप बेटा त्याच्यामध्ये. अरे ते वरची
या वाटणाऱ्यांचा गेला.
खुशी थकली का ग मठ्ठा वाटून वाटून? हे बाई, बकेट भरून इकडे मठ्ठा आणलेला आहे. दे ना गो.
मठ्ठा घ्या, मठ्ठा, शिवाजीच्या लग्नाचा मठ्ठा. फ्री, फ्री, 5 रुपये ग्लास, 5 रुपये ग्लास, 10 रुपये ग्लास आहे, 5 रुपये नाही, 5 रुपये ताट टाकणार आहे.
Thank you.